Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आणि तुम्ही बघत आहात निवडणुकीच्या अ, अगोदरचा माझ्या मते गुलालचा हा शेवटचा एपिसोड. तर आता पटकन आज मी पुण्यातले आठ जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये कोण म मला वाटतं की यावा आणि कोण येणार हे दोन्ही सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता सुरुवात करतो मी kothrudपासनं. kothrudमध्ये चंद्रकांतदादा पाटील हे चांगलेसुद्धा उमेदवार आहेत, भाजपचे आहेत. यावेळी भाजपला खूप मोठा विरोध आहे पूर्ण maharashtraभर, पण पुण्यात परत हवा जराशी वेगळी आहे. तर मी व्यक्तिगत सांगतो की माझी अशी इच्छा की चंद्रकांतदादा पाटील परत यावा. त्यांना तोडीचा सक्षम कुठलाही उमेदवार मला योग्य वाटत नाही. मग ते अगदी चंद्रकांत मोकाटे असू द्यात शिवसेनेचे किंवा आपले किशोर शिंदे असू द्यात मनसेचे, हे काही तेवढे सक्षम वाटत नाही आहेत. तर चंद्रकांत दादा पाटील हे मला वाटत यावे आणि तेच येणार असा माझा अंदाजही आहे. दुसरं आपण जे होतं ते कसबा. कसबाचं मी आता म्हणेन की धंगेकर यावा असं मला वाटतं. ह्याचं कारण असं आहे की धंगेकरांची इमेज, म्हणजे त्यांच्यावर किती का आरोप होईना, पण धंगेकरांची इमेज एक आहे ना, स्कूटरवरनं जाणारा आमदार वगैरे असं खूप छान इमेज झालेली आहे. आणि आम्ही लोक म्हणजे पुणेकरांनी ती त्यांना तशी टिकवायला भाग पाडू आपण, आणि मग नकळत त्यांच्याकडनं कामही होईल. कामाला वाघ माणूस आहे. त्या दुसरे जे भाजपचे आहेत रासने साहेब, हे काय मला योग्य वाटत नाही. आणि दुसरं म्हणजे भाजपचा रागही आहे आणि तुम्हाला पोटनिवडणुकीमध्ये तो निकाल कळालाच आहे. लोकसभेची निवडणूक टोटली वेगळी होती, उमेदवार वेगळा होता. जे मुरली अण्णा मोहोळ जे होते ना ते अतिशय चांगले आणि सक्षम होते. त्यांनी ते स्वतःच्या एकट्याच्या जोरावर ती निवडणूक लढवली होती आणि ते जिंकले होते. तर माझी अशी इच्छा आहे की तिथे धंगेकर यावे आणि धंगेकरच येणार. भोकरे वगैरे आता काय उपयोगच नाही आहेत, मग त्यांना आता नाही. जे ज्यांनी अजून महानगरपालिकेची निवडणूक जिंकली नाहीत त्यांनी आमदारकीचे इतक्या लवकर स्वप्न बघू नये असं मला वाटतं. यंगी आहेत, पुढे आणखीन त्यांना चान्स देण्यात येईल. त्यानंतर तिसरं जे आहे पर्वती मतदारसंघ, तिथे माझी अशी व्यक्तिगत इच्छा आहे की आबा बागुल जे congress चे बंडखोर उमेदवार आहे, मी म्हटलं आहे बंडखोरी वाईट नाही आहे, तर खरंच काही उमेदवारांवर अन अन्याय झालेला आहे. त्यातले आबा बागुल मागच्या वेळीसुद्धा लोकसभेच्या वेळीसुद्धा त्यांना चान्स होऊ शकला असता, तर कमीत कमी आता त्यांनी मग बंडखोरी केलेली आहे, तर ते यावेत अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. चांगली व्यक्ती आहे, काम करणारी व्यक्ती आहे, त्या एरियाला ओळखणारी व्यक्ती आहे. पण येणार माझ्या मते माधुरीताई मिसाळ भाजपच्या, अश्विनी कदम जे आहेत त्यांचं म्हणजे परत विभागणी होणार मतांची, त्या त्यामुळे जास्त शक्यता आहे माधुरीताई मिसाळ. तर त्यानंतर पुढचा जो मी घेतो तो वडगाव शेरी. इथे माझी अशी इच्छा आहे, अगदी टिंगरे अण्णासुद्धा माझे मित्र आहेत, पण बापू पठारे हे यावेत अशी माझी इच्छा आहे आणि तेच येणार. कारण का म टिंगरेंनी थोडंसं आपलं नावही खराब केलेलं आहे आणि फार काय सक्षम चांगलं काम केलं असं मला तरी वा फार वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांना सोडून, म्हणजे माझ्या दृष्टीनं निष्ठेला खूप म मोठं स्थान आहे मित्रांनो, माफ करा मला, पण माझं तसं मत आहे. तर त्यामुळे तिथे बापू पठारे हे येणार आणि माझी इच्छा ती आणि तेच येणार असं माझं मत आहे. पुढचं जे आहे ते शिवाजीनगर. शिवाजीनगर येथे जे भाजपचे शिरोळे आहेत ना, यंग आहेत, चांगले आहेत, बऱ्यापैकी कामही केलेले आहेत, बऱ्यापैकी नावही आहे, सज्जन व्यक्ती आहे. पण माझी अशी म्हणणं आहे की यावेळी the Datta बहिरटना एकदा चान्स मिळावा, ह्यांचा एक चान्स झालेला आहे आणि त्यांना मिळावा चान्स. आणि या बाबतीत मी असं म्हणेन की महाविकास आघाडीचा यावा अशी माझी इच्छा आहे. तर पण ह्यांची शिरोळेंची येण्याची जास्त शक्यता आहे. पुढचं जे आहे मतदारसंघ तो आहे खडकवासला. खडकवासला इथे थोडंसं म मला जरा कमी माहिती आहे, पण जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे मी असं म्हणेन की तिथे सुद्धा भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल खूप नाराजी आहे, त्यामुळे महाविकास आघाडीला चान्स आहे. आणि इथे जे वांजळे वांजळेचे चिरंजीव जे आहे, रमेश वांजळे जे चिरंजीव आहे, तर माझं म्हणणं असं की कुठल्याही चांगल्या व्यक्तीचा मुलगा असणं हे तुमचं क्वालिफिकेशन असू शकत नाही. आणि रमेश वांजळे हे यांचं म मृत्यू झाल्यानंतर त्यानंतर त्या फॅमिलीनं एक वेगळा डिसिजन घेतला होता, मनसेच्या बाजूनं नव्हते ते, आणि आता बऱ्याच गॅपनंतर परत त्यांचं नाव पुढं आणलेलं आहे. माझ्या मते राज ठाकरेंची ही तिकडच्या भावनिक खेळी आहे आणि याला माझी मान्यता नाही, कारण का भावना वेगळी आणि मला ति आम्हाला तिथं काम पाहिजे. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार यावा आणि तेच येणार असं असा माझा अंदाज आहे. पण मी अगोदर सांगितलं मला तिकडचं फार कमी माहिती आहे. पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे हडपसर. आणि हडपसर येथे पुन्हा एकदा मी असं म्हणेन की माझी अशी इच्छा आहे की प्रशांत जगताप हे जे महानगरपालिकेचे महापौर राहिलेले आहे, माझा त्यांच्याशी खूप जवळचा संबंध आलेला आहे, अतिशय चांगली व्यक्ती मला वाटते आणि त्यांना हा पहिला चान्स मिळाला हवा. त्यांनी महानगरपालिका चांगलं काम केलेलं आहे. आणि परत एकदा मी असं म्हणेन शरद पवारां म्हणजे ज्यावेळी ती फूट झाली त्यावेळी त्यांची मुलाखत मी अगदी घेतली नाही, पण मी ती पाहिली, फार जवळनं पाहिलेली आहे. त्यांना खूप त्रास झाला की शरद पवारांना सोडवणं नव्हतं, पण ते अजित पवारांच्यासुद्धा जवळचे होते.
तर पण शरद पवारांच्या जास्त जवळचे होते आणि ही निष्ठेमुळं म माझ्यातर्फे ते आणि त्यांचे स्वतःचा स्वभाव म्हणजे डिसेंट. परत मी म्हणेन की एक लोकप्रतिनिधी जे आहेत ना, हे पहिलं म्हणजे ना ते गुंड त्यांचं इमेज असायला पाहिजे बिलकुल नाही, म्हणजे राणे वगैरे म्हणतो तसं अतिशय डिसेंट माणूस आहे. तर अशी लोकच आपण आणायचं, पुढे त्यांच्याकडनं आपण काम करून घेऊ. पुण्यातलं तरी आम्ही हे बघणार आहे, टी व्ही टेन ह्या सगळ्या लोकांच्या मागं लागणार आहे, कुणी का निवडून येऊन द्या, तर पुढचे पाच वर्ष टी व्ही टेन यांच्या मागं लागणार आहे. आणि शेवटचं जे आहे ते कॅन्टोन्मेंट आहे, तर तिथे रमेश बागवे यावेत. याचं कारण असं की कांबळे साहेबांचं मागचं जे जे इमेज आहे ते फार चांगलं नाही आहे माझ्या आमच्या दृष्टीनं, तर त्यामुळे रमेश बागवे रमेश बागवेचं सुद्धा म्हणजे मी त्यांना फार डिसेंट ह्याच्यामध्ये मोडणार नाही, कारण का भवानी पेठेत तिथे जे राहायला आहेत तिथेच मी राहायला होतो, मला ते माहीत आहेत. पण परत एकदा म्हणतो ना की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला चॉईसच जास्त म्हणजे फार कमी आहे, दगडापेक्षा वीट मऊ, तर त्यामुळं मी ह्यातले हे सगळे दगडाला बाजूला सारून वीट निवडलेले आहे. माझं म माझं मत असं आहे की रमेश बागवे तिकडे यावे आणि तेच येण्याची शक्यता आहे. परत हडपसरमध्ये मी सांगायचं राहिलं की त्यांच्याविरुद्ध तुपे आहेत किंवा अगदी बाबर बाबर चा थोडासा जोर आहे मनसेंच्या बाबरचा, पण येणार म्हणजे माझी इच्छा तर अशी आहे की प्रशांत जगताप यावेत, पण काय होईल तिकडचं मला थोडंसं साशंकता आहे, पण कॅन्टोन्मेंट वगैरे बाकीचं तर मी अगदी सांगितलेलं आहे. बघूया तेवीस तारखेला आपल्याला संध्याकाळी कळेल, संध्याकाळपर्यंत कळेलच काय झालेलं आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन गुलाल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.